Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला असा जयघोष करत मोठ्या जल्लोषात वाजत गाजत आणि भक्तिपूर्ण वातावरणात सार्वजनिक आणि घरोघरी विराजमान झालेल्या गणपती बाप्पाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथे मंगळवारी भक्तिमय वातावरणात गुरुवारी मोठ्या उत्साहात निरोप देण्यात आला. गेल्या 10 दिवसांपासून स्थापना करण्यात आलेल्या गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीला येथील हनुमान मंदिर परिसरापासून सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान सर्व गणेश मंडळांचे गणपती एकत्र आल्यावर मोठ्या जल्लोषात सुरुवात करण्यात आली. यावेळी ढोल ताशांचा आवाज, बँड पथक, गणपती बाप्पांचा जयघोष यामुळे संपूर्ण वातावरण गणेशमय झालं होतं. ही मिरवणूक छत्रपती संभाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, बजरंग चौक मार्गे जाऊन बस स्थानकावर रात्री 10 वाजेच्या दरम्यान पोहोचल्यावर त्या ठिकाणी सर्व सहभागी गणपती बाप्पांची सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक लहू घोडे आणि त्या त्या मंडळातील अध्यक्षांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यानंतर येथूनच जवळच असलेल्या शेरी हडोळ प्रकल्पात गणपती बाप्पांचं भक्तिपूर्ण वातावरणात विसर्जन करण्यात आलं. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जय जयकार करण्यात आला. यावेळी परिसरात पावसाचं प्रमाण चांगलं असल्यानं गणेश भक्तांमध्ये मोठ्या उत्साहाचं वातावरण बघायला मिळत होतं. मिरवणूक शांततेत पार पडण्यासाठी पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक लहू घोडे, बीट जमादार अनंत जोशी, ज्ञानदेव ढाकणे, रंगराव बावस्कर, महिला पोलीस आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवून मंडळांना सहकार्य केलं. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार न घडता मिरवणूक शांततेत पार पडली. मिरवणुकीत गावातील प्रतिष्ठित नागरिक, सर्व मंडळांचे पदाधिकारी, तरुण बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी Ram Joshi, NTV news Marathi, Ghatnandra, Chhatrapati Sambhajinagar.